News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
रक्तचंदनाची अवैधरित्यावाहतुककरणाऱ्यादोनइसमांना ताब्यात घेऊन सुमारे नऊ कोटी रुपयांचे रक्तचंदनाचे लाकडाचे ओंडके मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाकडून जप्त. माननीय पोलीस आयुक्त सो पिंपरी चिंचवड यांनी गुन्हे शाखेकडील पथक व युनिट यांना अवैध धंद्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने श्री संदीप डोईफोडे, पोलीस उप आयुक्त गुन्हे पिंपरी चिंचवड व श्री डॉक्टर विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक पिंपरी चिंचवड यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय ढगाळ यांनी अधिकारी व अंमलदार यांना पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात अवैध धंद्यांवर व वाहतुकीवर छापा टाकून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी मालमत्ता गुन्हे विरोधी पथकातील अधिकारी व अंमलदार हे पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस फौजदार महेश खांडे व पोलीस हेड हवालदार दहा बहात्तर नितीन लोखंडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरती एम एच त्रेचाळीस वाय शून्य सात बेचाळीस या कंटेनरमध्ये अवैधरित्या मालाची वाहतूक होत आहे. अशी बातमी मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक गोसावी, सहाय्यक पोलीस फौजदार खांडे, पोलीस हेड हवालदार दहा बहात्तर लोखंडे, पोलीस हेड हवालदार चौदा अठ्ठावन्न बनकर, पोलीस हेड हवालदार सतरा पंचेचाळीस गडदे, पोलीस नाईक सतरा बावीस कोकणे, पोलीस शिपाई अठ्ठावीस पासष्ट कदम यांनी पुणे मुंबई एक्सप्रेस वेवरती शिरगाव परंदवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत जुना उर्स टोल नाकाजवळ जाऊन सापळा रचून शितापीने एम एच त्रेचाळीस वाय शून्य सात बेचाळीस हा कंटेनर ताब्यात घेतला. त्यामध्ये राजाराम गंगाराम गायके, वय सदतीस वर्ष, राहणार काळेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, हरप्रीत सिंग धरमसिंग बदाना, बेचाळीस वर्ष, विराज रेसिडेन्सी वेस्ट ठाणे हे इसम मिळून आले. सदर इसमांना कंटेनरमधील मालाबाबत विचारणा केली असता ते उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. त्यावर पंचनाम्याअंतर्गत सदर कंटेनरची पाहणी केली असता त्यामध्ये ओलसर रक्तचंदनाचे लाकडाचे ओंडके मिळून आले. त्यांच्याकडे रक्तचंदनाच्या लाकडाच्या ओंडक्यांबाबत चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणतेही कागदपत्र, बिल, चलन नसल्याचे आढळून आले. त्यावर सदर कंटेनर ताब्यात घेऊन मोजमाप केले असता सदर कंटेनरमध्ये अकरा टन चारशे नव्वद किलोग्रॅम वजनाचे आठ कोटी एकसष्ट लाख पंच्याहत्तर हजार किमतीचे रक्तचंदनाचे लाकडाचे ओंडके मिळून आले. त्यावर सदर रक्तचंदनाचे लाकडाचे ओंडके व पन्नास लाख रुपयांचा कंटेनर व ट्रेलर असा एकूण नऊ कोटी अकरा लाख एक्क्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर आरोपी विरुद्ध शिरगाव परंदवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठावन्न दोन हजार पंचवीस अन्वये माननीय न्याय कलम तीनशे तीन दोन तीन पाच भारतीय वन अधिनियम कलम सव्वीस एक्केचाळीस बेचाळीससह महाराष्ट्र खाजगी वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे चौसष्ट सुधारणा कलम तीन पॉईंट चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर इसमाला गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीकडे सदरचा माल कोठून आणला, कोणाकडून आणला तसेच ते कोणाकडे घेऊन जाणार आहे याबाबत अधिक तपास चालू आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, पिंपरी चिंचवड, माननीय पोलीस सहाय्यक आयुक्त श्री शशिकांत महावरकर, माननीय श्री वसंत परदेसी, सो अप्पर पोलीस आयुक्त माननीय संदीप डोईफोडे, पोलीस उपायुक्त गुन्हे माननीय श्री डॉक्टर विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय ढमाळ, पोलीस उपनिरीक्षक भरत गोसावी, पोलीस अंमलदार महेश खांडे, आशिष बनकर, नितीन लोखंडे, पोलीस हेड हवालदार गडदे, पोलीस नाईक गणेश कोकणे, अगर कदम, हर्षद कदम, अगोल अमोल गोरे, घोसिन अत्तार यांनी केली आहे.
आमचे पिंपरी चिंचवड शहराचे माननीय पोलीस आयुक्त विनय चौबे साहेब यांनी पिंपरी शहर चिंचवड शहरामध्ये कोणतेही इलिगल ॲक्टिव्हिटी किंवा कोणतीही इलिगल वाहतूक झाली नाही पाहिजे याबाबत आम्हाला गुन्हे शाखेला कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने त्याबाबतची माहिती काढत असताना आमचे मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाचे एस I Khande Lokhande यांना काल रोजी एक गोपनीय बातमी मिळाली की पुणे मुंबई महामार्गावरून एक कंटेनर पास होता, त्यामध्ये काहीतरी इलिगल वस्तू त्यामध्ये आहेत. त्यावरून आम्ही मग उर्से टोल नाका या ठिकाणी आम्ही ट्रॅप लावला असता सदर ट्रॅपच्या ट्रॅपवर आम्हाला कंटेनर क्रमांक एम एच फोर्टी थ्री सातशे बेचाळीस हा जो कंटेनर आहे हा आम्हाला स उर्से टोल नाका इथे मिळून आला. त्यामध्ये दोन इसम, एक चालक आणि त्यासोबत एक इसम मिळून आला. त्या चालकाचं नाव रामदास गायके आणि दुसरा जो इसम आहे त्याचा हरप्रीत बदाना. या दोघे इसमांना सदर कंटेनरबाबत व तो कंटेनरमध्ये आतील मालावर चौकशी केल्या केली असता ते संशयास्पद उत्तर देऊ लागले. त्यामध्ये कुठल्याही त्याबद्दल त्यांच्याकडे मालाचे बिल, चलान किंवा कुठल्याही काही त्यांच्याकडे काग कागदोपत्री मिळून आले नाही. त्यावर मग आम्ही पंचांसमक्ष सदर कंटेनर ते सदर ठिकाणी चेक केला असता, खोलला असता पंचनाम्याअंतर्गत त्यामध्ये आम्हाला रेड सँडलवूडच्या ल बराच मोठा साठा मिळून आला. त्या साठ्याबाबत त्या दोघांकडे चौकशी केली असता त्यांच्या त्यांच्याकडे कुठलेही प्रॉपर उत्तर नव्हते, कुठलेही कागदपत्र मिळून आले नाही. त्यावर आम्ही त्या दोघांवर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यात त्यांना अटक केलेली आहे. असं त्या कंटेनरमध्ये जवळपास बारा टन हा रेड सँडलचा साठा मिळून आलेला आहे आणि त्याच्यात जे त्याची आंतरराष्ट्रीय त्याची मार्केट प्राईज आम अंदाजे आम्ही चा नऊ कोटीच्या आसपास त्याची प्राईज आहे. आणि सदर दोन ह्या ह्याच्याबाबत जो आम्ही माल जप्त केला हा माल कुठून आला आणि कुठून आणला आणि कोणाला नेणार होते याबाबतचा आम्ही सखोल तपास करीत आहोत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.